Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 62 कोटींच्या बांधकाम निविदांवरून मोठा वाद निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आणि समितीचे अध्यक्ष दिलीप बनकर हे अडचणीत येण्याची शक्यता असून भाजप नेत्या अमृता पवार यांनी या निविदांची पणन विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. निविदा प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव आणि बांधकाम समितीला माहिती न देणे हे मुख्य मुद्दे आहेत. पणन विभागाने चौकशीचे आदेश दिल्याने प्रकरण गडद झाले असून याचे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने मागील 15 दिवसापूर्वी एक टेंडर नोटीस काढली होती, ज्याच्यावर मी आक्षेप घेतला होता की ही टेंडर नोटीस आम्हाला बांधकाम समितीचे सदस्य आम्ही आहोत आणि त्या बांधकाम समितीमधनं पास न होता डायरेक्ट ती काढली गेली, आम्हालाच वर्तमानपत्रातनं ते कळलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी हे पारदर्शक दिसत नाही म्हणून रिटेंडरिंग करा अशी मी मागणी केली होती. त्यानंतर मला अजून एक विषय माझ्या समोर आला की बाजार समितीने साधारण 62 कोटीच्या आसपास, किती 62 कोटीच्या आसपासची बांधकामं याची परवानगी पणन संचालकाला मागितलेली आहे. याच्यावरती आम्ही आक्षेप घेतला आणि तो त्याचंच दखल ही पणननी घेऊन हे पणननी पत्र DDR यांना काढलेलं आहे की त्या 62 कोटीचे काय काम आहे याचं सखोल चौकशी करण्यात यावी, कारण हेही कामं बांधकाम समितीकडे आलेले नाहीत आणि हे पारदर्शक दिसत नाही का तुम्हाला सांगते मी. आम्हाला बांधकाम समितीत मेंबर घेतलं आणि आम्हाला काही सांगत नाही, हा एक विषय. आणि दुसरं, मागचं जर टेंडर आपण पाहिलं तर त्या टेंडरची नोटीस आहे ना, ती त्यांनी इंग्लिश पेपरमध्ये दिलेली आहे. आता खरं सांगा, आपल्याला सर्वांना इंग्लिश येत असेल तरी आपण किती इंग्लिश पेपर बघतो? मग ह्या 62 कोटीचंही ते तसंच करणार, इंग्लिश पेपर काढणार, इंग्लिश पेपरमध्ये नोटीस काढणार आणि आपल्याला कळणार पण नाही. मग आम्ही सगळे विरोधात बसलेले जे आहोत, आम्हालाही काळजी आहे शेतकऱ्यांची, आम्हाला पाहिजे शेतकऱ्यांसाठी व्हावं, पण ही पारदर्शक नसेल तर आम्ही त्याच्यावर आवाज उठवणार आणि त्या आवाज उठवल्याचा कुठेतरी पणननी त्याचं दखल घेऊन DDR यांच्याकडे ही नोटीस चौकशी करायचं पत्र हे पाठवलेलं आहे. हे आपल्या सर्वांना माहिती व्हावं म्हणून मी हा आज व्हिडिओ केलेला आहे.
Bureau report, APMC news.